काल टीका करणारे छगन भुजबळ आज शरद पवारांच्या भेटीला, राजकीय वर्तुळात खळबळ. बारामतीमध्ये अवघ्या काही तासापूर्वी केलेल्या जनसन्मान रॅलीमधील घणाघाती टीकेनंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आज 15 जुलै थेट शरद पवार यांच्या भेटीसाठी पोचल्याने राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसापासून छगन भुजबळ ओबीसी मुद्द्यावरून नाराज असल्याची चर्चा असताना भुजबळ आणि पवारांची भेट घेतल्याने राजकीय चर्चांना सुद्धा उधाण आले. मात्र तब्बल 1.5 तासानंतर या दोघांमध्ये 15 मिनिटे भेट झाली. अवघ्या 15 मिनिटाच्या भेटीत काय घडलं अशी माहिती भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत दिली. भुजबळ म्हणाले की ही कोणतीही राजकीय भेट नव्हती, यामध्ये कोणताही राजकीय अर्थ काढू नका. ओबीसी मुद्द्यावर मार्ग कसा काढायचा याबाबत चर्चा केल्याने छगन भुजबळ यांनी सांगितले. छगन भुजबळ यांनी सांगितले की राज्यामध्ये ओबीसी आरक्षण देण्याचे काम पवारांनी केलं. आता आरक्षणावर राज्यात काही जिल्ह्यामध्ये स्फोटक स्थिती निर्माण झाली आहे. त्या संदर्भात मी त्यांना आठवण करून दिली आणि त्याचबरोबर मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्याऐवजी जो पुढाकार घेतला त्या संदर्भाने सुद्धा त्यांना आठवण करून दिली. भुजबळ यांनी माहिती देत असतानाच त्यांचं म्हणणं असं होतं की जरांगेसोबत काय चर्चा केली माहिती नसल्याचा आता असा प्रतिप्रश्न शरद पवार यांनी केला. त्याचबरोबर ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके यांच्यासह ससाणे आणि वाघमारे यांचे उपोषण सोडायला गेल्यानंतर काय चर्चा झाली हे देखील मला माहीत नसल्याचे शरद पवार यांनी प्रश्न उपस्थित करताना सांगितले. यानंतर छगन भुजबळ यांनी उपोषण करताना सरकारकडून काय माहिती देण्यात आली याबाबत पवारांना माहिती दिली. पवारांच्या प्रतिप्रश्नाला उत्तर देताना भुजबळांनी काय सांगितले की त्यावेळी आम्ही आंदोलनकरांना आश्वासन दिले की सरकार योग्य पद्धतीने यावरती मार्ग शोधेल. मी त्यांना विनंती केली की तुम्ही राज्याचा चांगला अभ्यास आहे, आम्हाला सगळा अभ्यास आहे असं नाही. पवार म्हणाले की स्वतः मुख्यमंत्र्यांसोबत बोलतो, 50 लोकांमध्ये कशी काय चर्चा होऊ शकते. तेव्हा पवार म्हणाले की स्वतः मुख्यमंत्र्यांसोबत बोलतो आणि त्यावर हा विषय कसा सोडवायचा याबाबत मार्ग काढतो. ओबीसी विषय सुटावा हाच आमचा विषय आहे. मी या विषयाबाबत कुणालाही भेटायला तयार आहे. गोरगरिबांची घरं पेटता कामा नये म्हणून पंतप्रधान असो की राहुल गांधी कुणालाही भेटायला तयार आहे असं शरद पवार म्हणाले.
ओबीसीना आरक्षण देण्याचं काम
अरे यार, बंद करना ये.
तुम्ही राबवलं. आणि आता राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
काही लोक जे आहेत हे मराठा समाजाचं हॉटेल आहेत तर तिथे जात नाही. काही लोक हे ओबीसी समाजाचं, धनगर समाजाचं किंवा वंजारी समाजाचं, माळी समाज, कुणाचंही त्याचं एखादं दुकान आहे तर तिथे मराठा समाज जात नाही. तर अशी सगळी परिस्थिती जी आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यांना आठवण करून दिली, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देत असताना असाच मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळा मग तो शांत करून शेवटी जे आहे तुम्ही निर्णय घेतला की सरकारचं काय होईल ते होईल, पण आपण हे काम केलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही मराठवाडा विद्यापीठाचं नाव बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्याला जोडलं. पण आज अशी परिस्थिती आहे आणि तुम्ही आलात नाही. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला काही माहिती नाही की जरांगेकडे तुमचे मंत्री मुख्यमंत्री भेटले, त्यांनी काय त्यांच्याशी चर्चा केली, आश्वासनं दिली, हे आम्हाला माहिती नाही. तुम्ही हाके ससाने आणि वाघमारे यांचं ओबीसी नेत्यांचं उपोषण सोडायला गेलात, तुम्ही त्यांना काय सांगितलं तेही आम्हाला काही कल्पना नाही, असं साहेबांचं म्हणणं. तर म्हटलं आम्ही तर काय हाके आणि त्यांना सांगितलं सगळ्यांना उपोषण करणाऱ्यांना.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news 24 Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग.
बारकाईने अभ्यास करून लांबलचक ई बसच्या ऐवजी मिनी बस उपयुक्त ठरतील असे अभ्यासपूर्ण मांडणी केली.
यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा, जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल.
त्यामुळे सेंट्रल सेक्शन अँड प्लॅनिंग कमिटीने खास सोलापूरसाठी 70 मिनी बसेस आणि 30 नियमित आकाराच्या मोठ्या बसेस मंजूर केल्या आहेत. या 70 मिनी बसेस सोलापूर शहरात सहज फिरू शकतील, वळू शकतील आणि प्रवाशांना अधिक चांगल्या पद्धतीने सेवा देऊ शकतील. केंद्र सरकारकडून संबंधित आशयाचे पत्र सोलापूर महानगरपालिकेला प्राप्त झाले आहे आणि महानगरपालिका परिवहन विभागाने Solapur विकास मंचला ही माहिती कळवली आहे.
तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून.
सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या सोलापूर विकास मंचच्या या यशस्वी प्रयत्नामुळे शहरातील परिवहन व्यवस्था मोठी सुधारणा होणार आहे.
तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा.
त्यामुळे सोलापूर विकास मंच अलीकडे खूप चांगले काम करत आहे आणि वरचेवर सोलापूर शहरासाठी काहीतरी प्रगती करत आहे.
Just call me news 24 Solapur. Mobile number 9970 30 84.
त्यामुळे सर्व सोलापुरांना एक आनंद मिळणार आहे.